तर आता आम्ही निघालो. आमची मावडी झोपली. मबडी, अगं बाबडी कशी झोपली. काय ते गुलाबी? मी जाऊ का खाली मग?
कुठं बघायला कुठं बघायला तुम्ही कुठं बघायला? बाहेर कशी झाड पळते तर नाही, झाड कशी पळायला ते बघायलीच का नाही? झाड, ढग, गाड्या,
झाड पळायला का आपण पळायला?
झाड पळायला, आपण नाहीत पळायला.
हम्म.
जांभळ्या द्यायला चालू आहे
त्याला झोपणं चांगलं करायचं त्यात त्याला काय.
नाही का नाही? हम्म हम्म
बाबू पंप पंप वाजलं,
या कुठं बसलास तू बाबा?
पंप पंप वाजलं बाबू. ह्या ना तुमच्या शिटानं पंप पंप वाजलं कसं मग? हम्म कसं धरा एवढे धर, धरायला धर की हस हस धर.
धर पिलू, चलवा.
हम्म जरा सरका सरका पंप पंप आली आमची.
सरका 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 सरका, आमचे माऊ गाडी चालवायली.
सरका पुढचं पुढचं सरका, डोकं डोकं सरका सरका सरका, हो का हो का, पंप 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 पंप. धरा धरा असं धरा. अरे
ओय, लागल डोक्याला तिच्या.
असं कसं चालवायलास मबड्या तू? हं? गाडी जाईन की कुंकडच. हं? बडे मबडे
कधी येते आदित्य?
येत असेल छत्री.
कपड्याला सुद्धा हिनं नेल पेंट लावली पोगडीनं.
आम्ही पहिले सागाव गाबडी हवा, आम्ही आता हुशार नाव काय, आम्ही अगो गाबडी हो.
ओके, चलो चलो चलो. आदित्य इकडून द्या छत्री त्यांच्याकडे.
तुला एक घेऊन
माझ्याकडे कुठे आहे?
आम्हाला एक सेपरेट दे.
तिच्या अंगावर टाकायचं आहे. आमचा बंपिया कसं बघतोय, थांबा एक मिनिट. कसं कसं छत्रीत छत्रीत.
कुठं बसला मग तुम्ही?
कुठे बसला अगं कापडी? कुठे बसला?
आत्याच्या इथं. कुठे बसला तुम्ही?
काल ऍक्टिवा ऍक्टिवा ऍक्टिवा. दादा तो पण खेळायला.
नाकात बी एक बोट मग हम्म? काय खरट खरट लागतंय.
ए खलत खलत बोल.
ए आदित्य.
कुठे जायचं तुला? हे तर तुला ड्युटी लावली होती ना मी हवा घालायची.
मला क्लासला जायचंय आता.
हम्म?
नाही, थांबा की दोन मिनिटं.
मला घाम नुसतं मरणाचं.
वहिनी घ्या की.
राबवितोस तू दुसऱ्याला? हम्म? राहू दे बघ.
आशिष.
ए, म्हैसू, तू सगळा राडा काढला आहे ना व्हिडिओ.
ए, बाबा.
आशिष.
कामाला लावतेस का दुसऱ्याला? होय. हवा घालावी का तुला?
कुठं पाच रुपये
ए, तुला ला- लड्डू धरी. पिलूला आशिष म्हणत होता, मग मी आपल्या चुटकीला पण बांधायला लाव. मी म्हणलं पुढच्या वर्षी बांधती. नाही, बांधायला लाव रे बाबा राखी आम्हाला.
म्हणजे त्याला बांधायला हं, ते आता पुढच्या वर्षी बांधील.
आबा,
कसंच बोलत होती रे.
हो की इथं हो की.
नाही बांध.
हं.
ऊ, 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 चालू होत.
हं.
आहे का नाही पिल्लू?
हं.
एक राखी असली नाही का?
बाई नाही बाबा, नको बाबा साडी बिडी, आधीच तुझ्या महाग आहे वैताग.
त्यावेळेस साडी नाही घेतली.
मीच म्हणलं साड्या बकळ आहे का बा, पैसे टाक म्हणलं
नाही, साडी घ्यायची होती पण म्हणलं.
काय बोलत आता.
साडी.
साड्या घेतली की तिला
हं.
साड्या किती काय तर काय करायचं.
लय साड्या. आता अजून एक दोन साड्या आल्या.
हम्म.
तर हा घेतलेला आहे आमच्या पिल्लूसाठी बदाम, माझ्या नंदेने घेतलेला आहे. तर तो आज गळ्यात घालायचा आहे त्याच्या, तर त्याच्यासाठी इथं विणण्यासाठी आलो होतो आम्ही. तर इथं विणून वगैरे झाला होता. आमच्या पिल्लूच्या गळ्यामध्ये कसा दिसायला लागलाय बदाम, भारी दिसायला लागले. तर तुम्ही पण सांगा कसा दिसायला इथे. अशा प्रकारे विणून झालेला आहे. तर अशा प्रकारे आज आमचे सगळेच कामं झाले. तर चला भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.